Kudal MIDC येथे रस्त्याच्या कडेला कचऱ्याचं साम्राज्य पसरल्यामुळे ग्रामस्थांसह प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. Kudal MIDC येथे Kudal पिंगुळी मार्गावर कचऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. रस्त्याच्या बाजूला कचऱ्याचे साम्राज्य पसरल्यामुळे ग्रामस्थांसह प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या कचऱ्यामध्ये प्रामुख्याने प्लास्टिकचा समावेश असतो. या प्लास्टिकचे विघटन होत नसल्यामुळे हे प्लास्टिक त्या ठिकाणी साचून कचऱ्याचे साम्राज्य पसरले. पुढे मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागू नये म्हणून वेळीच या कचऱ्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
टन मारतो थंयसर त्या रोडवर.
घेते सगळं घेते.
हॉस्पिटल सगळं टाकलेलं असा.
कोणाशी वैयक्तिक मी फक्त काय सांगितलं, आमकां खंय तरी गव्हर्मेंटच्या स्कीम खाली कचरा प्लांटसाठी जर जागा मिळाली तरच तो विषय मिटतलो.
नाही असतो.
आम्ही आता पिंगुळीत एक मागणी केलेली आसा, त्यांचं प्लास्टीक निर्मूलन संदर्भात फक्त प्लांट आसा. बघू आता काय होतं.
होय, बघूया.
नमस्कार. चांगल्या आरोग्यासाठी स्वच्छता ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर परिसर स्वच्छ नसेल तर आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात आणि हे प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून गावात म्हणा किंवा आजूबाजूच्या परिसरात म्हणा स्वच्छता असणे गरजेचं आहे. आणि या स्वच्छतेसाठी ग्रामपंचायत आपल्या स्तरावर चांगलं काम करत आहे, त्यांना सहकार्य करण्याची जबाबदारी नागरिक म्हणून आमची सर्वांची आहे. आणि हे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत गावाची स्वच्छता होणार नाही आणि यामुळे होणारी रोगराई ही मोठ्या प्रमाणात होणार आहे. भविष्यात हा प्रश्न छोटा आहे पण भविष्यात मोठा होण्याची शक्यता आहे. यासाठी यावेळीच उपाय करणं गरजेचं आहे. ही जी भटकी कुत्री वगैरे आहेत ती मोठ्या प्रमाणात जे कचरा टाकलेला असतो ते कचरा रोडवर आणतात आणि तो दिसण्यासाठी खराब दिसतो आणि त्यामुळे आरोग्याचाही प्रश्न निर्माण होतो. आणि यासाठीच आपण सर्वांनी एकत्रित होऊन हे जर आपण एकत्रित होऊन काम केलं तर आरोग्याचा प्रश्न सुटू शकतो. पण त्यासाठी शासनाने ग्रामपंचायतीला म्हणा किंवा ह्याला म्हणा की कचरा निर्मूलनासाठी जागा द्यावी आणि ही जागा दिल्यानंतर मला वाटतं हा प्रश्न सुटू शकतो. नाहीतर कसं होतं की ग्रामीण भागामध्ये कचरा टाकण्यासाठी विरोध केला जातो आणि हा जो विरोध जर त्यांचा असेल तर ही समस्या काही सुटू शकेल असं मला वाटत नाही.
नमस्कार. सर्वप्रथम आधी कचऱ्यासंदर्भात मी आधी इलेक्शन लढवतानाच आपल्या अहवालमध्ये असं लिहिलं होतं की कचरामुक्त गाव करेन म्हणून. मग त्या शब्दाला पाळण्यासाठी आपण आता प्रयत्न करतोय आणि ते प्रयत्न करत असताना 2-3 वेळा आपण MIDC association म्हणा, रोटरी क्लब म्हणा किंवा आमचे मित्र सहकारी सर्व ग्रामस्थ पिंगुळीवासीय याने ना मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले कचरा निर्मूलन करण्यासाठी, पण लोकांमध्ये त्याची मानसिकता अजून आढळून येत नाही आणि त्याचेच विपरीत परिणाम म्हणून हा आज कचरा रस्त्याच्या दोन्ही दुतर्फी भागाला दिसतोय.
मग मी प्रयत्न करण्यासाठी एवढाच प्रयत्न करू शकतो की आता लोकांना समजून सांगण्यात काय राहिलेलं नाही शिल्लक. आता याला म्हणजे ॲक्शन घेतल्याशिवाय कुठची गोष्ट होणार नाही असं मला तरी जाणवायला लागलंय. माणुसकी दृष्टी दाखवून खूप दिवस गेले जातात. आता बऱ्याच वेळा आम्ही 10-10 हजारपर्यंत लोकांकडनं दंडात्मक कारवाईसुद्धा केली तरी लोकांमध्ये काही त्याचा इफेक्ट जाणवलेला नाही आहे. मग आता पत्रकारांना पण माझं एक विनंती आहे की पिंगुळीसारख्या गावामध्ये एवढा मोठा विस्तृत झालेला गाव आहे आणि या विस्तृत गावामध्ये आता कॉम्प्लेक्स ज्या प्रमाणात वाढत आहेत त्या कॉम्प्लेक्स धारकांना किंवा त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना समजून सांगण्यासाठी किंवा आपल्या स्तरावरून कडची योजना असेल तर त्यातपर्यंत तुमच्या वार्ताहर याच्या क्लबमार्फत तिथपर्यंत पोचली तर आम्हाला सरपंच या नात्याने किंवा आम्हाला पिंगुळीवासी यांच्या वतीने खूप चांगलं होईल. असंच सहकार्य आपलं तुमच्या आमच्यासोबत राहू दे. बाकी ज्या काय योजना असतील केंद्र सरकारकडून आलेल्या म्हणा किंवा राज्य सरकारकडून आलेल्या, त्या तिथपर्यंत कचरा निर्मूलनसाठी आपण प्रयत्न करत आहोत. कचरा प्लांट जोपर्यंत होत नाही एक मोठा, तोपर्यंत हा कचऱ्याचा विषय निर्गमित होईल असं मला तरी वाटत नाही. आणि त्याच्यासाठी लोकांचं पण सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. लोकांनी कुठेतरी एक पाऊल मागे आलं पाहिजे की माझ्या वाडीत नको, माझ्या गावात नको किंवा माझ्या एरियात नको, ही जी काही भूमिका आहे ती प्रत्येकाने कुठेतरी सहन केली पाहिजे. आणि ही जर सहन केली तरच ते निर्मूलन होण्यासारखं चित्र आपल्यासमोर दिसेल. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.